हा जो रस्ता आहे सी सी रस्ता आहे या रस्त्याला दोन दोन गाड्या पास होऊ शकतात असा या ठिकाणी हा रस्ता आहे परंतु एक गाडी पास होण्याची जागा या ठिकाणी उरलेली आहे कारण एक बाजूने जो आहे पूर्ण दहा ते पंधरा या ठिकाणी रस्त्यावरती मातीचे ढीग टाकण्यात आलेले आहेत नमस्कार मी प्रवीण कांबळे महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो गाडी क्रमांक एम एच झिरो फोर के एफ एट वन सेवन सिक्स ही गाडी किती वाजले आहे आता दो, दोन वाजून दोन मिनट दोन वाजून दोन मिनटं साधारण दहा मिनटापूर्वी ही गाडी पकडलेली आहे दहा पंधरा मिनटापूर्वी गाडी पकडलेली आहे यातील ड्रायवर आणि किन्नर आधी गाडी त्यांनी आर टी ओपोकडे लावली त्यानंतर लाईट बंद करून बराच वेळ थांबले होते नंतर त्यांनी गाडी चेक केली रस्ता चेक केला कोण आहे कोण नाही बघितलं ड्रायव्हरला ना इशारा केला क्लिनरनी आणि मग गाडी येऊन खाली करण्याचा प्रयत्न केला मग त्यावेळी माझ्या माणसांनी व आम्ही दबून आम्ही लपून बसलो होतो बाहेर माझ्या माणसांनी मला सांगितलं फोन केला आणि आम्ही ताबडतोब इथे आलो आणि या ड्रायव्हरला इकडे उभं केलं तो थांबत नव्हता म्हणून त्याची आम्ही चावी सध्या आमच्या ताब्यात घेतली आणि पोलिसांना फोन केला आहे इकडे सगळे मातीचे ढीक टाकलेले आहेत ए लाईट मार रे इकडे लाईट मार इकडे लाईट मार रे लाईट मार ना लाईट मार पुढे पुढे जरा पुढे पुढे तिथे हे सगळे मातीचे ढीग पन्नास ते सात ढीग आहेत हे रोज खाली येऊन खाली करतात या गाडीला इथे पकडलेलं आहे या गाडीमध्ये काय रे सगळी हे काय भरलं आहे रायबिट आहे सगळं सगळं रायबीट भरलेलं आहे या गाडीमध्ये पोलिसांना दाखवा काय दाखवायचं ते हां पोलिसांना दाखवून द्यायचं पोलिस येत पोलीस हां मी सांगितलं याच्यामध्ये सांगितलं आम्ही मी मोबाईलमध्ये सांगितलं आहे पोलिसांना पण सांगणार आहे आमच्या अंगावर गाडी घालणार घातली असे तुम्ही पण आम्ही काढून घेतली कुठे घातली